आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
शहरातील काळेपडळ पोलीस ठाणे हद्दीत गेल्या काही दिवसांपासून दुचाकी वाहनांचे टायर चोरी होण्याचे प्रकार वाढले होते. विशेषतः पहाटेच्या सुमारास टायर विक्री आणि दुरुस्ती करणाऱ्या दुकानांचे कुलूप तोडून अज्ञात चोरटे टायर चोरी करत असल्याच्या तक्रारी वाढल्या होत्या. या पार्श्वभूमीवर काळेपडळ पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने एक अत्यंत कौशल्यपूर्ण व तितकीच धाडसी कारवाई करत तब्बल 3,53,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत एक सराईत चोरट्यास अटक केली आहे. ही कारवाई पोलीस अंमलदार महादेव शिंदे आणि लक्ष्मण काळे यांच्या सहकार्याने पार पडली. टायर चोरीच्या दाखल गुन्ह्याच्या तपासासाठी त्यांनी घटनास्थळी भेट देऊन सखोल चौकशी केली. परिसरातील एकूण 45 CCTV कॅमेरे तपासण्यात आले आणि त्यावरून आरोपीने गुन्हा करताना वापरलेली रिक्षा आणि त्याचे हालचाल स्पष्ट दिसून आल्या. त्या आधारे आरोपीचा शोध घेऊन पोलिसांनी त्याला जैन टाउनशिप परिसरातून ताब्यात घेतले. अटक केल्यानंतर त्याची विचारपूस करण्यात आली असता त्याने आपले नाव परवेझ लियाकत काझी, वय 45 वर्षे, राहणार सय्यद नगर, हडपसर, पुणे असे सांगितले. तो रिक्षा चालवण्याचे काम करत होता. तपासादरम्यान परवेझ काझीने कबुली दिली की तो पहाटेच्या वेळेत उंड्री, महम्मदवाडी, हांडेवाडी, लष्कर, गोकुळनगर अशा भागांतील टायर विक्री व दुरुस्ती दुकाने ओळखून कटावणीने त्यांची कुलुपे तोडत असे आणि दुचाकींचे नवीन टायर चोरून रिक्षातून पळवून नेत असे. त्याच्याकडून विविध ठिकाणी केलेल्या चोरीचे पाच वेगवेगळ्या गुन्ह्यांतील पुरावे मिळाले आहेत. पोलिसांनी त्याच्याकडून चोरी केलेले 150 पेक्षा अधिक टायर, गुन्ह्यावेळी वापरलेली रिक्षा व कटावणी असा एकूण 3,53,175 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, दाऊद सय्यद, प्रतीक लाहिगुडे, पोलीस अंमलदार श्रीकृष्ण खोकले, विशाल ठोंबरे, शाहिद शेख, लक्ष्मण काळे, नितीन शिंदे, अतुल पंधरकर, नितीन ढोले, सद्दाम तांबोळी, प्रदीप बेडिस्कर, महादेव शिंदे यांच्या पथकाने केली आहे.